काय तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना?
सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी सुहास माने यांची नियुक्ती करण्यासाठी आपण बघतोय की महाराष्ट्र शासन असेल, राज्य शासन असेल आणि राज्यातील प्रशासन असेल, ते प्रयत्न करत आहेत. एकंदरीत आपण बघतोय की सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी पदासाठी M B B S, M B B S A P H आणि M B B S D P H ही शिक्षण असताना, हे शिक्षणाची अट असताना सुद्धा या ठिकाणी M B B S E N T असणाऱ्या डॉक्टर राखी माने यांची नियुक्ती कोणत्या कारणासाठी करण्यात येतं हे आम्हाला समजत नाही आहे. एकीकडे आपण बघताय की त्यांचे पती असणारे डॉक्टर सुहास माने यांच्यावर लाचलुचपतची रेड झालेली आहे, यांची चौकशी चालू आहे आणि सोलापुरात सुद्धा बेकायदेशीरपणे त्यांनी नियुक्ती केल्यासंदर्भात त्यांच्या त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना ह्यात आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री असणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पी ए आणि त्यांच्या काही अधिकारी, त्यात एक महत्वाचा अधिकाऱ्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी सांगतो की डॉक्टर राधाकिशन पवार जे पुण्याचे उपसंचालक आहे आरोग्य विभागाचे, त्यांच्याकडून अशा प्रकारचे जे चुकीचं कामकाज होत आहे. एकंदरीत या सगळ्या कामकाजाची कातेनीय चौकशी करून एखादी ईडी बीडी असेल तर तिकडे लावण्यात यावी. कारण आपण बघताय की राधाकृष्ण पवार असेल, तानाजी सावंत असेल, त्यांचे पी ए अनुभवले असेल, हे गेल्या अनेक दिवसांपासून चुकीच्या पद्धतीने कामकाज करत हे अख्ख्या राज्याने पाहिलेलं आहे. यापूर्वी सुद्धा तानाजी सावंत मंत्री असताना आपण बघितलंय की खेकडे खेकड्यामुळे ते राज्यामध्ये गाजले होते आणि अशा प्रकारे कामकाज करून तानाजी सावंत पुन्हा एकदा युती सरकारला या ठिकाणी बदनाम करण्याचे काम या ठिकाणी करताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तुम्ही तुम्ही युतीमधलेच आहात, प्रहार हे बच्चूभाऊमुळे युतीमध्येच आहात, तर तुम्हाला तानाजी सावंतांच्या विरोधात अ, आंदोलन करण्याची किंवा त्यांच्या विरोधात अ, निवेदन देण्याची वेळ का आली आहे?
नाही, युतीमध्ये आहे म्हणजे गप्प बसायचं का काही केलं तर? तानाजी सावंत यांच्यावर अनेक आरोप आहेत, तानाजी सावंत यांच्या पीएवर आरोप आहे. मी डॉक्टर राधाकृष्ण पवार यांचं नाव सांगतो तुम्हाला, जर समजा त्या पदासाठी ते व्यक्ती लायकच नसेल तर त्या ठिकाणी कसे काही नियुक्ती होते? दुसरी गोष्ट सांगतो, त्यांना जर सोलापुरात पती पत्नी एकत्रीकरणात ते जी आर खाली जर यायचं असेल तर अक्कलकोट आणि शेटपडला ते पद रिक्त आहे, त्या ठिकाणी त्या राखी माने मॅडमला पाठवण्यात यावं. पण सोलापूर महानगरपालिकेतच येण्यासाठी त्यांनी एवढा खटाटोप का? कारण सोलापूर महानगरपालिकेत येऊन पती पत्नी मिळून या ठिकाणी काहीतरी भ्रष्टाचार करण्याचा असा तर त्यांचा काही म्हणजे हे नाही ना, उद्देश नाही ना, हा एक आमचा प्रश्न मनात निर्माण झालेला आहे. तर मी राज्य शासनाला आणि ते राधाकृष्ण पवार कोणी असतील त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगतो की तात्काळ यांची बदली रद्द करण्यात यावी, अन्यथा प्रहारच्या वतीने उग्र आणि तीव्र आंदोलन केलं जाईल. याचा जबाबदार तानाजी सावंत असतील, त्यांचे पी अनुभव असेल, डॉक्टर राधाकृष्ण पवार असतील आणि डॉक्टर सुहास माने हेच असतील.
अ, काय निवेदन दिलंय भाऊ तुम्ही आज, काय तुमची मागणी होती?
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. डॉक्टर सुहास दत्तात्रय माने यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. यांच्यावर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. मी चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्या बातम्या बघितलेल्या आहेत, त्यांच्यावर अँटी करप्शन सुद्धा झालेलं आहे. असा भ्रष्ट अधिकारी सी एस म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून बसवलेला आहे. तसेच आता पती पत्नी एकत्रीकरणाचा जी आर जो आहे ते गाजर दाखवून त्या जी आरचं त्यांच्या मिसेस जे आहेत राखी माने ही यांची एम एच ओ पदी म्हणजे आरोग्य एम ओ एच आरोग्य अधिकारी जे काही आहेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांना आणायचा घाट जो चाललेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो. जेणेकरून त्या पदासाठी जे काही लागणारं शिक्षण आहे ते शिक्षण D P H, M B B S आणि M P H, M B B S असा असताना आपल्या सोलापूर जि-, जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अनेक तसे डॉक्टर्स आहेत, जेणेकरून उदाहरणार्थ म्हटलं तर बनसोडे मॅडम म्हणा, हराळकर मॅडम म्हणा, नवले सर म्हणा, ते त्या पदासाठी योग्य आहेत. त्यांना आणून बसवणं खरं तर गरजेचं असताना सुद्धा मोठी आर्थिक देवाणघेवाण डॉक्टर तानाजी सावंत आहेत आपले आरोग्यमंत्री, त्यांचे जे काही पी ए आहेत अनुभोले यांच्या मार्फत आणि ह्यांची जी आर्थिक तडजोड आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला पाठीशी महानगरपालिकेचे आयुक्त घालत आहेत. जेणेकरून वेळोवेळी जर तुम्ही सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळत असाल तर प्रहार कदापि ही गोष्ट सहन करणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तुमची जी नियुक्ती आहे ती चुकीची आहे, ही चुकीचीच आहे. ही नियुक्ती दुसऱ्या वेळेस मी बाईट देत आहे, ही नियुक्ती जर तुम्ही कॅन्सल केली नाही, शासनाकडनं असू दे किंवा प्रशासनाकडनं असू दे, ही जर नियुक्ती तुम्ही कॅन्सल केली नाही तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचा पुतळा किंवा त्यांची तिरडी यात्रा महानगरपालिकेकडे पूर्ण जिल्ह्यातून फिरवल्याशिवाय राहणार नाही.